फलटण येथे सुरू असलेल्या श्रीमंत मालोजीराजे कृषी प्रदर्शनात जगातील सर्वात बुटकी म्हैस राधा नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील त्रिंबक दाजी बोराटे यांच्या मालकीची ही म्हैस अवघ्या दोन फूट आठ इंच उंचीची असून तिची जिनियस वर्ल्ड रेकॉर्डमध्ये बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नोंद झाली आहे. राधा सध्या तीन वर्षाची आहे. या प्रदर्शनातील दुसरे खास आकर्षण म्हणजे शंभू नावाचा कोंबडा. जन्मतःच आंधळा असलेला हा कोंबडा दहा नखांचा असून त्याचे वय एक वर्ष आहे. या दोन्ही दुर्मिळ आकर्षणांना पाहण्यासाठी कृषी प्रदर्शनात नागरिकांची मोठी गर्दी होत आहे.
हम्म.
काय वैशिष्ट्य आहे याचं?
तो पूर्ण आंधळा आहे.
आंधळा आहे पूर्ण.
हा. आणि दहा नखे आहेत.
आणि दहा नख आहेत ना?
आंधळा आहे ग पूर्ण. त्याचं खाण्याचं कसं?
लहानपणापासून असं मांडी घेऊन चा चारल्यामुळे तो मांडी हा, घेतला की.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.